समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. जेव्हा जेव्हा पलूस कडेगावची जनता पाठीशी राहिली तेव्हा तेव्हा पलूसच्या मातीला मंत्रिपद मिळाले आहे, हा इतिहास आहे. आम्ही कधीच विकास थांबवला नाही. आजपर्यंत बाराशे कोटींचा निधी या मतदारसंघात आणला आहे. नडल्या अडलेल्यांना मदत करणे हा कदम घराण्याचा वारसा आहे. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या महापुरात पाण्यामध्ये थांबून लोकांना मदत केली आहे. यावेळी विरोधक कोठे होते हा जाब विचारायला हवा आहे. मदत करायला पैसा लागत नाही, दानतच लागते असे बोलून विश्वजीत कदम यांनी विरोधकांवर हल्ला चढवला. मला कोणाची भीती नाही, मी कुणापुढे झुकत नाही, मी फक्त तुमचा मान सन्मान करतो आणि पलूस कडेगावच्या जनतेपुढे झुकतो, म्हणूनच मी योग्य ते निर्णय घेऊ शकतो. मला कोणाची भीती असती तर विशाल पाटील खासदार झाले नसते. महापुरामध्ये पूरग्रस्तांचे प्रपंच उभा राहण्यासाठी सर्वच प्रकारची मदत मी केली आहे. अगदी संसार उपयोगी साहित्याचे किट देखील दिले. यामध्ये कोणताही पक्षपातीपणा केला नाही. कोणीतरी सांगितले म्हणून आम्ही निवडणूक लढवत नाही. लोकांना गंडवणारे, फसवणारे महायुतीचे सरकार दिल्ली आणि गुजरात पुढे झुकते, आम्ही मात्र कुणापुढे झुकणार नाही. नेहमी आईबाप जनतेच्या सेवेसाठी तत्पर असेल. विकासाच्या बाबतीत पलूस कडेगाव मतदारसंघाचे नाव महाराष्ट्रातच नाही तर हिंदुस्थानच्या नकाशावर येण्यासाठी प्रयत्न करेन. यावेळी संग्रामदादांची खऱ्या अर्थाने आठवण होते, त्यांची उणीव भासते. भिलवडीची जनता ही उणीव उणीव भरून काढेल असा विश्वासही विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला.
कर्तृत्व तुम्ही सांगा मला, कुठं होती ही माणसं पुरामध्ये? कधी तुम्हाला दिसली? सांगा मला, कधी तुम्हाला दिसली? कधी येऊन मदत केली? त्यांच्याही कारखाने आहेत, त्यांच्याही संस्था आहेत. अरे मदत करायला पैसा लागत नाही, मदत करायला गोरगरिबांची दानत लागते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अरे पण दानत ह्यांना काय माहित? माझी भिलोडीकरांना आणि तुम्हा सर्वांना विनंती आहे, कधीतरी कडेगाव तालुक्यात जाऊन विचारा गोरगरीब शेतकऱ्यांना, वीस वीस वर्ष झाले त्यांच्या सातबारावर ह्यांनी बोजा चढून बसवलाय. एक दिवशी एक भाजपचा कार्यकर्ता आला लग्न पत्रिका द्यायला, मला म्हणला बाळासाहेब विनंती करू का? म्हणलं काय? भाजपचा कडेगावचा. म्हणलं बाळासाहेब लग्न मुलीचं आहे म्हणले, मला थोडी मदत करा का? म्हणलं करतो, आता काय आमची सवयच आहे, येईल त्याला मदत करायची, चांगली सवय आहे. म्हणलं काय पाहिजे? केली मदत. म्हणलं का रे बाबा, काय करू? म्हणले बाळासाहेब वीस वर्ष झालं आमच्या सातबारा बोजा आहे, अजून उतरलं नाही, साधं सोसायटीचं सुद्धा मला कर्ज काढता येत नाही. ही त्यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची अवस्था. कुठला तरी भाजपचा कार्यकर्ता रेकॉर्ड करत असेल तो कोपऱ्यात बसून, विश्वजीत त्यांना सांगायचं काय काय भाषणमध्ये बोला, अरे मला काही पर्वा नाही रे, मला कुणाची भीती नाही, मी जे बोलतो ते मन साफ ठेवून बोलतो, कुणाची भीती नाही. अरे भीती नव्हती, कुणाची भीती नव्हती म्हणून विशाल पाटील या व्यासपीठावर खासदार म्हणून बसला, हे लक्षात ठेवा.
आमदार विश्वजीत कदम साहेबांचा.
किती किती लोकांनी त्रास दिला, किती किती लोकांनी रोखण्याचा प्रयत्न केला हे मला माहितीये, तुम्हालाही चांगलं माहिती आहे. आणि म्हणून मला सांगायचंय की ही माणसं तुमच्या दुःखात नाहीत, कधी संकटात आली उपस्थित नाहीत, पण कडेगावला भाषण काय करतात ऐका आमच्या भगिनींनो आणि लोकांनो, काय करायचं कडेगावात भाषण. मी सुद्धा पुरात गेलो होतो पण आम्ही फोटो काढले नाही. हा तिच्या आईला, अरे इथं आल्यानंतरच फोटो निघतो ना, एवढं तरी कळलं पाहिजे. इथं आल्यानंतर फोटो निघतो. अजून अर्ध्या फुटात कधी पाणी पाय पाण्यात पाय ठेवलं नाही, कधी लोकांना चारा दिला नाही, औषधे दिली नाहीत, कधी या ठिकाणी पाणी उतरलं तरी नंतर आला नाही. कधी विश्वजीत कदम आणि आम्ही सगळे उभे होतो. संसार उपयोगी किट प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला आणि प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याच्या घरी पोच केलं. त्यावेळेस तरी तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांची भान ठेवायची, त्यांची त्यावेळेस तरी काळजी घ्यायची. आम्ही काळजी घेतली. आमच्यावर ते संस्कार आहेत, शिकवण आहेत. प्रत्येक माणूस आपला आहे, येईल त्या माणसाला प्रेमाने वागणूक द्यायची, त्याचं काम करायचं. या भावनेतून आम्ही काम करत राहिलो. करोनामध्ये ही माणसं दिसली का तुम्हाला कधी? आली होती का तुमच्या गावात? कुणाला हॉस्पिटल हवंय का, कुणाला औषधं हवंय का, कुणाला ऑक्सिजन हवंय का? कुणी रोखलं होतं? मग साडेचार वर्ष गायब व्हायचं, कुणाची विचारपूस करायची नाही. तिथं कडेगाव तालुक्यातली शेतकऱ्यांची ऊस बिलं द्यायची नाहीत, पगार सहा सहा महिने कामगारांचे द्यायचे नाहीत. आणि निवडणूक लागली की ह्यांनी यायचं इथं निवडणूक लढवायची का? कुणीतरी सांगितलंय निवडणूक लढ म्हणून. आता ह्यांना कोण सांगणार आहेत मलाही माहितीये, मला आणि विशालला चांगलं माहितीये, सांगू द्या, आमची काय पर्वा नाही. मग त्यांनी काय सांगायचं, ह्यांना उमेदवार आलाय, जे नवे आहेत ना उमेदवार, आता भाजपच्या चिन्हाला लढतायत, उठ म्हणले की उठायचं, बस म्हणले की बसायचं. मी सुद्धा उठतो, मी सुद्धा बसतो, पण मी केव्हा उठतो आणि बसतो? ज्या पलूस कडेगावची माय बाप जनता विश्वजितला सांगते तेव्हा विश्वजीत कदम तसा करतो. बाकी ऐकत नाही मी कुणाचं, तुमचं ऐकतो आणि तुमच्यासाठी दिवस रात्र राबतो, माहितीये की नाही? आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या सर्वांना सांगायचं, ही जी माणसं आहेत आणि महायुतीचे उमेदवार आहेत म्हणे, महायुती, आता प्रतापगडी साहेब बोलतील महायुतीचे उमेदवार म्हणजे काय हो महायुती? हे गंडवणारं फसवणारं महायुती. आता आमच्या भगिनींना वाटतं पंधराशे रुपये दिले, बरोबर? अहो पंधराशे रुपये दिले, कधी दिले? लोकसभेच्या निवडणुकीनंतर जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेने यांना दणका दिला तेव्हा ही या ठिकाणी जागी झाली. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले, आले की नाही? आणि मग ही झाली झाली मग म्हणले महिलांना काहीतरी देऊया पंधराशे रुपये. अहो काँग्रेस पक्ष कर्नाटकात दोन हजार देते, माझा मित्र रेवंत रेड्डी तेलंगणात दोन हजार रुपये देतोय, तुम्ही पंधराशे रुपये दिले. आता ह्याच्यात गंमत सांगतो, बरोबर? हे सरकार दिल्ली आणि गुजरात समोर झुकणारं सरकार आहे महायुतीचं, पण त्यांना माहित नाही हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आणि जोपर्यंत काँग्रेसचे कार्यकर्ते आणि तुम्ही सगळे आमच्या पाठीशी आहात, आम्ही दिल्ली आणि गुजरात समोर महाराष्ट्राला झुकून देणार नाही, हे ठामपणे आज सांगतो. पण यांनी झुकवलं महाराष्ट्र या महायुतीच्या नेत्यांनी, यांनी पाप केलं, महाराष्ट्र आपल्या शिवरायांच्या महाराष्ट्राला झुकवण्याचं पाप केलं. आणि म्हणून या ठिकाणी ही निवडणूक एक वेगळी आहे. जी माणसं तुमच्यात नाहीत, कधी विचारपूस केली नाही, दुःखात आली नाही, कधी काही मदत केली नाही, ही माणसं पुन्हा येण्याचं धाडस करतायत आणि भाजपचं टिमटुमा वाजवतायत. आता त्याच्यावर आमचे इम्रान भाई बोलतील, परंतु एवढं नक्की सांगायचंय की आता जास्त लांबलचक बोलणार नाही, पण शिक्षण, आरोग्य एक एक तरी कार्यकर्ता सांगावा की तो महेंद्र आप्पांकडे गेलाय, विश्वजित कदमांकडे गेलाय, कुणी फी सवलत आहे, ऍडमिशन आहे हॉस्पिटलमध्ये. अरे यादी जर वाचवली ना गोरगरिबांची, किती हॉस्पिटलला आम्ही मदत केली, तर कदाचित विरोधक कदाचित विड्रॉ सुद्धा करेल, पण विड्रॉ नाही करायचा आम्हाला. आम्हाला जरा आता एकदा ते होऊन जाऊन दे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक एक विचाराची निवडणूक आहे, पलूस कडेगावच्या विचाराची निवडणूक आहे, पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराची. या ठिकाणी आज खरोखरच मी थोडं एक वेगळ्या भावनेने मला संग्रामदादांची खूप आठवण येते. खरंच एक आपल्या सांगली भिलोडीचा एक वाघ आपल्यात नाही, राजू दादा, तर त्यांनी जबाबदारी घेतली, पृथ्वीराज करतोय आता, आणि विजय अण्णा आपल्या सोबत आहेत खंबीरपणे. कुठे आहेत अण्णा? आहेत. अशी अनेक मंडळी आहेत, जुनी आहेतच, जुने माणसांनीच अत्यंत चांगलं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. आणि म्हणून या ठिकाणी आता या संपूर्ण परिसरामध्ये एक चांगलं वातावरण आहे. भिलोडी स्टेशन पासून नंदुदादापर्यंत, अंकोलकोपर्यंत सगळ्या गावात आज उठाव दिसतोय मला लोकांमध्ये. कारण मला एक मनाला भावलं काय, मी ज्या ज्या गावात गेलो तिथं तरुण पिढीने मला उत्साहाने स्वागत केलं, प्रेम दिलं, महिलांनी ओवाळणी दिली, ओवाळलं चौका चौकात उभा राहून, खंडोबाच्या वाडीत, माळवाडीत, चोपडेवाडीत, सुखवाडीत, चोपडेवाडीत गेलो नाही, सुखवाडीमध्ये, ब्रह्मणाळमध्ये, या चौकात मी ब्रह्मणाच्या घटनेतल्या प्रत्येक कुटुंबाला मदत तुमच्या साक्षीने केली. आज एवढं नक्की सांगतो, खरं माझ्या खिशात पैसे नाहीत, कागद आहेत फी कन्सेशनची, तेवढंच आहे. पण एकदा ही इलेक्शन झाली की तुमचा हा विश्वजित कदम, तुमचा भाऊ, तुमचा मुलगा तुमच्या ताटात विकास निधीचा या ठिकाणी ओवाळणी देईल, एवढं या ठिकाणी निश्चितपणे सांगतो. तरुणांचा बेरोजगारीचं ओवाळणी देईल प्रश्न सोडवण्याचा, शेतकऱ्यांना ताकद देण्याची ओवाळणी देईल, एवढा नक्की तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा. पतंगरावजी कदम साहेबांनी आयुष्यभर काम करून, विकास करून हा मतदारसंघ महाराष्ट्राच्या नकाशावर नेला. तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिला, तुमचा विश्वजित कदम विकासाच्या बाबतीत हा पलूस कडेगाव हिंदुस्थानाच्या नकाशावर नेण्याचं काम करेल, एवढं निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.